श्री नवनाथ कथासार अध्याय 16वा. श्री गणेशाय नमः. कानिफनाथ व त्याच्या शिष्यांना मच्छिंद्रनाथाने स्त्री राज्याच्या राजधानीत ठेवून घेऊन उत्तम व्यवस्था ठेवली. दोघांनाही एकमेकांच्या सहवासात गप्पा गोष्टी करण्यास आनंद वाटत असे. कानिफाच्या मुक्कामाचे दिवस संपत आले व त्याचा परतीचा दिवस जवळ येऊ लागला. तसतशी मच्छिंद्रनाथाच्या मनात भीती उत्पन्न झाली ती अशी की कानिफनाथ येथून गेल्यावर जर कदाचित त्याची व गोरक्षाची गाठभेट झाली तर गोरक्षाला आपली हकीकत समजेल व गोरक्षाला आपला पत्ता समजल्यावर तो आपल्याला येथून घेऊन जाण्याचा निश्चित प्रयत्न करील. असे झाले तर येथील सर्व सुखांना आपल्याला पारखे व्हावे लागणार. तेव्हा असे होऊ नये यासाठी काही प्रभावी उपाय करावे लागणार. अशा विचाराने कानिफालाच येथे कायमचे ठेवून घ्यावे अशा हेतूने त्याला अनेक प्रकारचे मोह घातले. स्वर्गातील अप्सरांपेक्षा लावण्यवती स्त्रिया त्याच्या सेवेसाठी पाठविल्या. त्याच्या शिष्यांनी व कानिफाने त्या सौंदर्यवतीकडे अजिबात लक्ष दिले नाही. तेव्हा मच्छिंद्राचा काही उपाय चालेना. एक महिन्याची मुदत संपताच कानिफाने स्त्री राज्य सोडून जाण्याची अनुज्ञा मागितली. मच्छिंद्राने त्याला असंख्य व विविध प्रकारच्या अत्यंत उपयुक्त मौल्यवान भेटवस्तू देऊन त्याची सन्मानाने पाठवणी केली. कानिफनाथ आपल्या शिष्यासह स्त्री राज्यातून बाहेर पडला. तो अनेक तीर्थयात्रा करीत पुण्यक्षेत्रांना भेटी देत पुढे गौड बंगालमध्ये गेला. तो ज्या ठिकाणी जाई तेथे त्याचे प्रचंड स्वागत होत असे. दूरदूरचे लोक त्याच्या दर्शनाला गर्दी करीत. त्याला आनंदाने हौसेने आग्रहपूर्वक आपल्या गावी घेऊन जात असत. त्याच्या उपदेशाने धन्य होत. अनेक जण त्याचे शिष्य होत. उत्तम प्रकारे त्याचे आदरातिथ्य होत असे. अशा प्रकारे अल्पकाळात त्याची लोकप्रियता साऱ्या बंगाल प्रांतात पसरली. त्याची कीर्ती गोपीचंद राजाच्या कानावर गेली, म्हणून त्याने दूत पाठवून त्याच्याविषयी माहिती मिळवली. दूतांनी गोपीचंद राजाला कानिफनाथाचे ऐश्वर्य, त्याचा प्रभाव, त्याचे वैराग्य, सिद्धीचे सामर्थ्य, शिष्य परिवार याविषयीचा सर्व वृत्तांत सांगितला. ते ऐकून राजा खूप प्रभावित झाला. इकडे जगन्नाथपुरीहून निघालेला गोरक्ष मच्छिंद्राचा शोध काढीत बंगालमध्ये फिरत होता. एके दिवशी त्या अरण्यात त्याची व कानिफाची योगायोगाने भेट झाली.
एकमेकांना भेटून दोघांनाही खूप आनंद झाला. त्यांनी एकमेकांची मोठ्या प्रेमाने आस्थापूर्वक विचारपूस केली. परस्परांचे गुरु, त्यांचे चरित्र, परंपरा याबद्दल माहिती करून घेतली. दोघांच्या भेटीचा सोहळा चालू असताना गोरक्ष मच्छिंद्र शिष्य असल्याने त्याला दत्तप्रणीत कोणत्या विद्या अवगत आहेत हे जाणून घेण्यासाठी कानिफ म्हणाला, बंधू, मला या आमराईतील पिकलेले आंबे खावेसे वाटतात. मी शिष्यांना पाठवून आपण दोघांना पोटभर खाता येतील एवढे आंबे आणायला सांगतो. गोरक्ष म्हणाला, शिष्यांना या कामासाठी त्रास देण्याची जरूर नाही. आज शिष्य आहेत, ते उद्या जवळ नसतील तर आपले काम आपल्यालाच करावे लागेल. मग आज तरी त्यांना कशाला त्रास? गुरुविद्येच्या सामर्थ्याने तुम्हीच ते आंबे काढून आणा. त्यांचे म्हणणे मान्य करून कानिफाने विभक्त आणि आकर्षण अशी दोन वस्त्रे जपून भस्म फेकले. त्याबरोबर झाडावरील पिकलेले सर्व आंबे त्यांच्याजवळ येऊन पडले. हे उपस्थित असलेल्या सर्व शिष्यांनी तृप्त होईपर्यंत आंबे खाल्ले व हात धुतले. कानिफाच्या विद्येचे सामर्थ्य पाहून आपणही आपल्या विद्येचे सामर्थ्य दाखवून द्यावे असा विचार मनात आला व तो कानिफाला म्हणाला, कानिफनाथ, तुम्ही तर पहिल्याच भेटीत आमचे उत्तम आदरातिथ्य केले. आता मलाही तुमचे आदरातिथ्य करू द्या. कानिफाने त्याला संमती देताच गोरक्षनाथाने विभक्त व आकर्षण या अस्त्रांचा प्रयोग करून लवंगवनातील विविध प्रकारची स्वादिष्ट मधुर फळे तेथे आणली. ती खाऊन सर्वजण तृप्त झाले. गोरक्ष म्हणाला, कानिफनाथ, आपण फळांचा आस्वाद घेतला, साली, कोया, बिया टाकून दिल्या, परंतु जी फळे शिल्लक आहेत ती विनाकारण न खाल्ल्याने वाया जातील. तेव्हा त्यांना इतरांना तरी उपयोग व्हावा म्हणून ती परत ज्या झाडावर फळांच्या पूर्वीच्या जागेवर चिकटवून द्यावीत, तरच आपण काही कर्तृत्व केले असे वाटेल. गोरक्षाचे हे भाषण ऐकून कानिफ गडबडला आणि म्हणाला, हे काम केवळ ब्रह्मदेवच करू शकेल, इतर कोणालाही ते अशक्य आहे. यावर गोरक्ष म्हणाला, पक्क्या गुरुच्या भक्तास ही गोष्ट अशक्य नाही. मनात आणले ते अनंत ब्रह्मांडे निर्माण करील. तेथे ही काय फळे पूर्ववत स्थितीत करणे हे काम कितीसे मोठे आहे. स्वतःचे महात्म्य वाढविण्यासाठी दोन चार सिद्धींचा बोभाटा करणे कोण्याही सामान्याला जमेल आणि स्वतःला सिद्धयोगी म्हणून स्वतःची दैना करून घेईल. निस्सीम गुरुभक्त दुसरा ब्रह्मदेव निर्माण करू शकतो. अशी अनेक उदाहरणे देऊन गोरक्ष म्हणाला, मी माझ्या सद्गुरूच्या कृपाबळावर काहीही करू शकतो.
हे गोरक्षाचे उपहासात्मक बोल ऐकून कानिफाला फारच राग आला. तो म्हणाला, बस झाली तुझी फुशारकी. मोठमोठ्या गप्पा करणारा तू आणि तुझा गुरु, तुम्हा दोघांनाही मी चांगला ओळखतो. तू स्वतःला ज्या गुरुचा खरा एकनिष्ठ शिष्य समजतो तो गुरु मच्छिंद्रनाथ स्त्री राज्यात विषय सुखात आकंठ बुडाला आहे. राणी मैनाकिनीच्या अधीन होऊन शृंगार रसात रममाण झाला आहे. तू आत्मप्रौढीच्या नादात ब्रह्मदेवाला कमी लेखून चढाओढीच्या वल्गना करीत बसला आहेस. हे पोकळ फसवे मोठेपणाचे भाष्य सोडून तू निमूटपणे आपल्या रस्त्यावर चालू लाग. माझ्या गुरुला दोष देणाऱ्या मूर्खा, तुझ्या गुरुची फजिती एक. त्याला गौडबंगालातील हेलापट्टण गावी गोपीचंद राजाने दादागिरी करून जालंधरनाथाला खड्ड्यात पुरले आहे. वर घोड्याची लीद टाकून ठेवली आहे. त्यामुळे तो स्वतःची मुक्तता करण्यास समर्थ नाही. गेली 10 वर्षे तो लिदीत कुजतो आहे. ज्याला स्वतःच्या संकटातून उद्धार करता येत नाही तो तुझा गुरु तुझा काय व कसा उद्धार करणार? एका सामान्य कुवतीच्या माणसाच्या हातात सापडून स्वतःची अशी दीनावस्था करून घेऊन भयंकर यातना सोसत राहणारा तुझा गुरु कोठे व ब्रह्मांडाला हलविण्याचे सामर्थ्य असणारा माझा गुरु कोठे? त्या गुरुच्या कृपा सामर्थ्याने माझ्याकडे कोणकोणत्या विद्या आहेत याचे प्रात्यक्षिकच तुला दाखवतो. त्यानंतर गोरक्षाने संजीवनी मंत्र भस्म म्हणून भस्म फेकताच उरलेली सर्व फळे आपापल्या जागी झाडावर चिकटून बसली. ते पाहून कानिफ आश्चर्यचकित झाला. त्याने आनंदाने गोरक्षाला आलिंगन दिले. निरभिमान होऊन मोठ्या मनाने त्याची स्तुती केली व म्हणाला, आज तुझ्यामुळे मला माझ्या गुरुचा ठाव ठिकाणा समजला. हे तुझे माझ्यावर उपकारच आहेत. गोरक्ष म्हणाला, तुझ्या भेटीमुळे माझाही फायदा झाला. मलाही माझ्या गुरुचा पत्ता मिळाला. अशा प्रकारे दोघांनी एकमेकाला अभिवादन करून एकमेकांचा निरोप घेतला. गोरक्ष स्त्री राज्याकडे तर कानिफ हेलापट्टणाकडे निघाले. गोरक्षाकडून आपल्या गुरुची राजा गोपीचंदाने जी दैन्यावस्था केली त्याची पूर्ण हकीकत ऐकल्यापासून कानिफाला संताप अनावर झाला होता. या त्याच्या कृत्याचे त्याला शासन करून कधी सूड घेतो असे कानिफाला झाले होते. या घाईने तो आपल्या 700 शिष्यांसह हेलापट्टणाच्या अरण्यात येऊन मुक्कामाला राहिला. कानिफनाथाचा लौकिक ऐकल्यापासून त्याचे दर्शन घेऊन त्याला आपला गुरु करावा अशी तीव्र इच्छा गोपीचंद राजाला झाली व तो कानिफनाथ आला आहे हे वृत्त कळताच आपला राजपरिवार व लवाजमा घेऊन मोठ्या थाटामाटाने त्याला सामोरा निघाला.
रस्त्याने जात असताना तो आपल्या प्रधानाला म्हणाला, आज भाग्याने आपल्या नगरीला सिद्ध पुरुषाचे पाय लागत आहेत. त्यामुळे यालाच गुरु करून घ्यावे असे मला मनापासून वाटते. हा सिद्ध पुरुष अगदी मला योग्यच आहे. माझ्या वैभवाला शोभेल असे याचे वैभव आहे. यापूर्वी आमच्या मातोश्रींनी जालंधर नावाच्या कोण्या भिकार, कंगाल, अपवित्र व घाण जागी पिशाचप्रमाणे भटकणाऱ्या त्याला मी गुरु करावे असे ठरविले होते. परंतु माझ्यासारख्या ऐश्वर्य संपन्न राजाला तेवढाच ऐश्वर्य संपन्न गुरु असावा लागतो. गुरुसुद्धा पारखूनच करावा लागतो. असे म्हणून गोपीचंदाने अरण्यात प्रवेश केला. त्याला पाहून कानिफाच्या डोळ्यात संताप फुलला. गुरु जालंधराला कोठे कसे पुरले आहे यासंबंधी माहिती काढणे आवश्यक आहे म्हणून मोठ्या संयमाने कानिफाने संतापावर ताबा मिळवला. गुरुची खड्ड्यातून मुक्तता करून त्याच्या आज्ञेनुसार गोपीचंदाला त्याच्या पापाचे शासन करायचे असा त्याने निश्चय केला. गोपीचंदानेही कानिफाची सामर्थ्यवान सिद्धयोगी म्हणून पाय धरले, स्तुती केली. त्यामुळे कानिफाचा राग शांत झाला. तो गोपीचंदाला म्हणाला, राजा, तू पूर्वी जे अनुचित कर्म केले आहेस त्याचे शासन म्हणून तुझ्या प्राणावर बेतणार होते. परंतु तुझे पुण्याचे बळ आणि नशीब बलवान असल्यामुळे माझा क्रोधाग्नी तुझ्या क्रोधाग्नीपासून तू वाचलास आणि अनर्थ टळला. चल, आता गावात गेल्यावर तुला हकीकत सांगतो. त्यानंतर कानिफाच्या आज्ञेवरून गोपीचंदाने त्याला पालखीत बसवून राजवाड्यात नेले. त्यांच्या शिष्यांचीही उत्तम व्यवस्था ठेवली. कानिफाला प्रसादात चौरंगावर बसवून त्याची षोडशोपचारे पूजा केली. गोपीचंद विनम्रपणे हात जोडून म्हणाला, नाथ महाराज, आपण उदार अंतकरणाने क्षमा केली म्हणून मी जिवंत आहे. आता माझ्यावर अनुग्रह करून मला धन्य करावे. हे ऐकून कानिफाला आनंद झाला. परंतु राजा, तू ज्याचा शिष्य होऊ पाहतोस त्या कानिफाच्या म्हणजे माझ्या जालंधर याला घोड्याच्या लिदीने भरलेल्या खोल खड्ड्यात तू जिवंत गाडलेस. या कृत्याचे काय शासन करायचे? माझ्या गुरुवर अन्याय करून माझ्याकडे अनुग्रह मागताना तुला शरम वाटते का? राजाने कानिफनाथाचे भाषण ऐकले व तो भयभीत झाला. मृत्यू भयाने तो व्याकुळ झाला. त्याला त्याच्या केलेल्या कृत्याचा पश्चाताप झाला. त्याने कानिफाच्या पायावर साष्टांग नमस्कार घातला व काकुळतीने क्षमायाचना केली. राजाची व्याकुळ अवस्था पाहून कानिफाने त्याला घेऊन तो शिबिरात गेला.
इकडे त्यावेळी उपस्थित असलेल्या दासींनी हा सर्व वृत्तांत मैनावतीसह राण्यांना कळविला. ही हकीकत ऐकून मैनावतीला अतिशय दुःख झाले. तिला आपल्या पुत्राच्या मायेमुळे त्याला काही शिक्षा भोगायला लागू नये असाही विचार तिच्या मनात आला. त्या दिवशी पूर्ण दिवस गोपीचंद राजा व कानिफाची हात जोडून एखाद्या गुलामाप्रमाणे दिवसभर सेवा करीत होता. कानिफ मागेल ती वस्तू तत्परतेने सिद्ध करीत होता. कोणत्याही प्रकारची न्यूनता राजाने भासू दिली नाही. सायंकाळी कानिफाच्या आज्ञेनुसार प्रासादात परतला. तेथे आल्यावर राणी मैनावतीची त्याने भेट घेतली. तिला सर्व वृत्तांत सांगितला. तिची क्षमा मागितली व राजाने केलेल्या अपराधाबद्दल कानिफाने राजाला क्षमा करावी यासाठी मैनावतीने कानिफनाथाला विनंती करावी अशी याचना त्याने मातेजवळ केली. पुत्रावरील प्रेमामुळे मैनावतीने ते मान्य केले. तिने कानिफाची भेट घेतली. राणी कानिफाच्या आश्रमात आली व ती कानिफाच्या पायाजवळ बसली व आपण जालंधरनाथाची शिष्या म्हणून घेतेस तर आपल्या गुरुची अशी अवस्था का होऊ दिलीस? यावर मैनावती म्हणाली, दादा, नात्याने मी तुमची गुरुभगिनी आहे. घडल्या प्रकाराबद्दल मला आजच कळले. यावर तुम्ही विश्वास ठेवा. गोपीचंदाने जालंधरनाथाकडून गुरु उपदेश घ्यावा म्हणून मी आग्रह धरला होता, पण तो असे काही दुष्कृत्य करील असे मला स्वप्नातही वाटले नाही. त्याच्या या घृण कृत्याबद्दल तुम्हाला जेवढा राग आला आहे त्यापेक्षा अधिक राग आणि दुःख मला झाले आहे. म्हणून मी तुम्हाला भेटण्यासाठी त्वरित धावत आले. त्याचा हा अपराध अक्षम्य आहे, त्याची मला कल्पना आहे, परंतु त्याला आपण क्षमा करावी व गुरु जालंधरनाथाच्या क्रोधाग्नीपासून गोपीचंदाचे संरक्षण करावे. नात्याने तो आपल्या भगिनीचा पुत्र म्हणजे आपला भाचा आहे. आपण मामा आहात म्हणून मी आपल्याला विनंती करते. मैनावतीचे भाषण ऐकून कानिफाचे मन द्रवले. त्याने गुरु जालंधरला कुपातून काढून त्याच्या क्रोधापासून गोपीचंदाचे संरक्षण करण्याचे वचन दिले व त्याचे कल्याण करण्याचेही आश्वासन दिले. त्याला नमस्कार करून मैनावती आनंदाने उत्साहाने राजवाड्यात परतली. तिने आपला मुलगा गोपीचंद याला घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. ते ऐकून गोपीचंदाचे भय व दडपण कमी झाले. अध्याय 16वा समाप्त.